उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर NBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व AI degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व AI diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. NIT मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क 18008906290.
येथील डीकेटीईच्या टेक्स्टाईल आणि इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल व ETC विभागातील 14 विद्यार्थ्यांची थरमॅक्स या नामांकित कंपनीत कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे निवड झाली आहे. ऊर्जा क्षेत्रातील या अद्ययावत तंत्रज्ञानाचा फायदा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना होण्यासाठी डीकेटीई व थरमॅक्स यांच्यामध्ये झालेल्या सामंजस्य करारांतर्गत डीकेटीईमध्ये कॅम्पस प्लेसमेंट पार पडला. यामध्ये त्यांनी गुणवत्ता चाचणी, ग्रुप डिस्कशन, विविध संभाषणाद्वारे व गुणवत्तेच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड केली आहे. थरमॅक्स कंपनी ही ऊर्जा क्षेत्रातील एक नामवंत कंपनी असून ऊर्जा क्षेत्रातील नवनवीन आणि अद्ययावत तंत्रज्ञानामध्ये ही कंपनी अग्रेसर आहे. डीकेटीई व थरमॅक्स या करारांतर्गत 4 महिन्याचा आणि एकूण 200 तासांचा पॉवर प्लांट इंजिनिअरिंग हा कोर्स डीकेटीई आणि थरमॅक्स यांच्या परस्पर सहकार्याने साकार झाला आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या पॉवर प्लांट इंजिनिअरिंग या विषयाच्या प्रॅक्टिकल ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये उद्योगविश्वाला आंतरविद्याशाखीय प्रकल्पावर काम करू शकतील अशा अभियंत्याची गरज आहे. त्या अनुषंगाने व उद्योगविश्वाची गरज लक्षात घेऊन डीकेटीईमध्ये अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाचा समावेश केला गेला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड होण्यास मदत होत आहे. या कॅम्पस इंटरव्ह्यूमधून डीकेटीईच्या मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल व ETC engineering विभागातील 14 विद्यार्थ्यांना थरमॅक्स या कंपनीमध्ये नोकरीची सुवर्ण संधी मिळाली. यामध्ये कौशिक पाटील, प्रतीक पाटील, विवेक पोद्दार, ऋतुजा गायकवाड, गायत्री राजगोळे, रोहन शेटे, आशुतोष शिंत्रे, नितीन दुधाणे, योगेश चव्हाण, शुभम चौधरी, यश शेट्टी, साक्षी कनिरे, उत्कर्ष पाटील व प्रज्ञा पाटील हे विद्यार्थी निवड झालेले आहेत.
निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष व आमदार प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्यांस संचालिका डॉक्टर सौ एल. एस. आडमुठे, विभाग प्रमुख doctor V. R. Naik, doctor R. N. Patil, doctor S. A. Patil, TPO प्राध्यापक जी. एस. जोशी व सर्व प्राध्यापक वर्गाचे मार्गदर्शन लाभले. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.